जनदांडग्यांनी, जातीय व्यवस्था, जातीयवाद्यांनी, ह्या प्रस्थापित व्यवस्थेने जो मागासवर्गीयांवरती, सर्वच मागासवर्गीयांवरती म्हणजे दलितच्या दलित समाजामधील जे वर्ग आहेत त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार केला, त्यांच्यावरती जे हल्ले केले, या हल्ल्याला परतवण्यासाठी हा पॅन्थरचा या ठिकाणी जन्म झाला. आणि या पॅन्थरच्या लढ्यामुळे आज आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतायत.
Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील अकलूज येथे आहोत. आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी साप्ताहिक बंडखोरचे संपादक गौतम भंडारे आहेत. खरं तर नऊ जुलै रोजी भारतीय दलित पॅंथरचा वर्धापन आहे आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने भारतीय दलित पॅंथरच्या कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि खरं तर गेले अनेक वर्ष झालं महाराष्ट्राच्या देशा देशाच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये दलित पॅंथरची एक वेगळी क्रेज होती आणि त्या अनुषंगाने साप्ताहिक बंडखोरचे संपादक गौतमजी भंडारे यांनी तो सोहळा आयोजित केलेला आहे. तो सोहळा कशा पद्धतीने असणार आहे आणि तो सोहळा घेण्याचा काय उद्देश आहे तुमचा?
नऊ जुलै रोजी पंचवटी येथील स्वयंवर मंगल कार्यालयात या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या सोहळ्यामध्ये ज्यांनी आपलं आयुष्य आंबेडकरी चळवळीसाठी अर्पण केलं, ज्यांनी भोगलं, जेलमध्ये गेले, जातीवादी प्रस्थापितांच्या विरोधात, अन्याय अत्याचाराच्या विरोधात ते लढले, एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांचा सन्मान करणे ही आपली जबाबदारी समजून आम्ही सर्वजण त्या पॅन्थरचा सन्मान करणार आहोत.
धन्यवाद. नऊ जुलैच्या पॅन्थर सोहळ्यासाठी या ठिकाणी माळशिरस तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीतले सगळे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आणि आपल्याबरोबर एक माळशिरस तालुक्यातील अभ्यासू पत्रकार सुनील ओवाळ आहेत. खरं तर पॅन्थरचा सन्मान सोहळा आपल्या माध्यमातून आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम व्हावा किंवा या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे किंवा या कार्यक्रमाकडे आपण कसं बघताय?
खरं तर या कार्यक्रमाची आवश्यकता होतीच, कारण अलीकडच्या काळात आंबेडकरी चळवळ सातत्याने रस्त्यावर उतरून प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक शासकीय अन्याय अत्याचाराच्या गोष्टीवरती किंवा शासनाच्या चुकीच्या धोरणांवरती आवाज उठवत आहे. मात्र आज महाराष्ट्रात ज्यावेळेस खऱ्या अर्थानं एकोणीसशे बहात्तर ते ऐंशी पर्यंत एक परिस्थिती विचित्र होती. या देशात संविधान लागू असताना सुद्धा एक प्रस्थापित लोकांनी गाव पातळीवरती अनुसूचित जाती जमातीच्या आदिवासी लोकांना वगैरे खूप अन्याय अत्याचार केलेला आहे. त्यांच्या जमिनीच्या बाबतीत असेल, त्यांना गावात वहिवाट करणे किंवा गावात सातत्याने त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत होते. याला त्या कारणावरून सातत्याने त्यांच्यावर अत्याचार होत होते. याची कारण जरी विविध असली तरी पण अन्याय अत्याचाराला रोखण्यासाठी दलित पॅन्थर ही एक लढाऊ संघटना त्यावेळेस निर्माण झाली. भारतीय दलित पॅन्थर आणि दलित पॅन्थर ह्या दोन्हीमध्ये फरक जरी असला तरी उद्देश मात्र एकच होता. आणि ह्या दलित भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून ज्या पद्धतीने सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न झाला, याच्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याला स्वतःच्या प्राणांची आहुती सुद्धा द्यावी लागलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं आणीबाणीच्या काळात पण कार्यकर्त्यांना जेल भोगावा लागला. त्या पद्धतीनं पॅन्थर्स मध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा गाव पातळीवर खूप त्रास सहन करावा लागला. जातीयवादी वर्णव्यवस्थेत प्रस्थापितांकडून खूप त्रास सहन झाल्यानंतर या कार्यकर्त्यांनी आपल्या आयुष्यातील महत्वाचा टप्पा या चळवळीला दिलेला होता. त्यांचे बरेच बरेच जण चांगले सुशिक्षित होते, पण त्यांना नोकरी करता आली नाही, कारण गुन्हे दाखल झालेले होते. अनेक जणांचे उद्योग व्यवसाय होते, पण त्यांच्या त्या उद्योग व्यवसायाला लोकांनी अं, आपण काय म्हणतो की बाबा वाळीत टाकले, अशा पद्धतीने गाव पातळीवरती झाल्यामुळे त्यांचा उद्योगधंदा बंद झाला. या लोकांची जगण्याची पूर्ण साधनं बंद झाली. काही लोकांच्या गाड्या होत्या, त्या गाड्या सुद्धा जाळण्यात आल्या दंगलीच्या दरम्यान. तर या लोकांना पूर्णपणे स्वतःचं अस्तित्व उद्ध्वस्त झालेलं होतं. अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने, बाबासाहेब नेहमी म्हणायचे की शहराकडे चला, अशा पद्धतीने त्रास झाल्यानंतर काही कार्यकर्ते शहरात गेले, तिथं ते वसले, उद्योगधंदा केला आणि ते आज अस्तित्वात आहेत. काही जण काही जण दिवंगत झाले, स्मृतिशेष झाले. पण जे कार्यकर्ते आहेत त्यांनी ह्या ज्या काही घटना भोगल्या, यातना भोगल्या, त्याबद्दल त्यांचं निश्चितच आपण ऋणी आहोत, कारण त्यावेळेस त्यांनी लढा दिला, ते होते म्हणून आज आपण आहोत. म्हणूनच या कार्यकर्त्यांचा कुठेतरी आपण एक आदरातिथ्य करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच सन्माननीय गौतम भंडारे साहेब यांनी जी संकल्पना मांडली आणि प्रत्यक्षात या ठिकाणी आता आपण बघणार आहे की नऊ जुलैला तो कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय राजाभाऊ सरवदे, राज्याचे अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, तसेच माजी महात्मा फुले महामंडळाचे अध्यक्ष हे त्या ठिकाणी येणार आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होणार आहे आणि हा कार्यक्रम व्हावा ही आमची इच्छा आहे. कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी गट तट विचार जुळो अगर ना जुळो, मात्र चळवळीचा कार्यक्रम आहे, सर्वांनी यावं असं मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद. आपल्या बरोबर तालुकाध्यक्ष मिलिंद सरतक पण आहेत. नऊ जुलैला भारतीय दलित पॅंथरच्या कार्यकर्त्याचा सन्मान सोहळा साप्ताहिक बंडखोरचे संपादक गौतमजी भंडारे यांनी केलेला आहे. तर या कार्यक्रमाकडे तुम्ही कसं बघताय?
खरं तर या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये पॅन्थरचा सन्मान सोहळा होणं हे खरोखरच अपेक्षित होतं, परंतु हा सोहळा गौतम भंडारे बंडखोरच्या माध्यमातून घेतायत. मागच्या वर्षी त्यांनी कार्यक्रम घेतला होता, याही वर्षी त्यांनी कार्यक्रम घेतलाय. खरं तर त्यांना आम्ही या ठिकाणी Republican Party of India Malshiras तालुक्याच्या वतीनं, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले साहेब असतील, राज्याध्यक्ष प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे असतील, यांच्या वतीनं त्यांना अंतःकरणातून धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर ज्या पॅन्थरच्या लढ्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये पॅन्थर सारखा झंझावात जन्माला एकोणीसशे बहात्तरला आला माझ्या माहितीप्रमाणे, आणि तेव्हापासून या महाराष्ट्रामध्ये जो झंझावात पॅन्थरचा चालू झाला की या धनदांडग्यांनी, जातीय व्यवस्था, जातीयवाद्यांनी, ह्या प्रस्थापित व्यवस्थेने जो मागासवर्गीयांवरती, सर्वच मागासवर्गीयांवरती म्हणजे दलितच्या दलित समाजामधील जे वर्ग आहेत त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार केला, त्यांच्यावरती जे हल्ले केले, या हल्ल्याला परतवण्यासाठी हा पॅन्थरचा या ठिकाणी जन्म झाला. आणि या पॅन्थरच्या लढ्यामुळे आज आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतायत किंवा आम्हाला पॅन्थरच्या प्रेरणेमुळेच आज आम्ही रिपब्लिकन पक्षामध्ये काम करतोय, चळवळीत काम करतोय. हे फक्त आणि फक्त त्या पॅन्थरच त्या ठिकाणचं योगदान आहे, म्हणून ह्या पॅन्थरचा सन्मान होणं अपेक्षित होतं. पाठीमागे एकदा सदाशिवनगर या ठिकाणी पॅन्थरचा सन्मान सोहळा झाला होता, परंतु जो भंडारेंनी जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमात स्वरूप अतिशय चांगलं आहे. ते म्हणजे सगळ्यांना म्हणजे तालुक्यात तास ते विस्तृत पद्धतीने कार्यक्रम त्यांनी घेतला, म्हणून त्यांना धन्यवाद देतो. कार्यक्रम होणं गरजेचं आहे. पॅन्थरच्या लढाईमध्ये ज्यांनी ज्यांनी अगदी घरादाराची राखरांगोळी झाली, घरावरती तुळशीपत्र ठेवून ऐन तारुण्यामध्ये काहींनी शिक्षण मध्यंतरी सोडून दिलं, काहींनी जॉब असतील तर ते जॉब सोडून दिलं, घरादाराची त्यांच्या खरं तर होळी झाली. हे म्हणजे असं डोळ्यात पाणी आणणारा तो प्रसंग आहे. त्यामुळे त्यामध्ये योगदान दिलेलं, त्या लढाईमध्ये योगदान दिलेलं आपल्या प्राणाचे काही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाखातर आणि या चळवळीसाठी आहुती सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे त्या पॅन्थरचा सन्मान होतोय, हा आम्हाला या ठिकाणी आनंदाची बाब आहे. त्यामध्ये आम्ही सर्वजण त्यांच्या सोबत आहोत. नऊ जुलै रोजी पॅन्थरचा सन्मान सोहळा स्वयंवर मंगल कार्यालय अकलूज पंचवटी या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून Republican Party of India Athawale Maharashtra Pradesh अध्यक्ष तथा महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे चेअरमन लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेब हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कार्यक्रमाला प्रमुख व्याख्याते म्हणून आंबेडकरी चळवळीमधले खूप मोठं नाव असे सुकुमार कांबळे सर त्या ठिकाणी उपस्थित राहतात. त्याचबरोबर कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून या माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक यशवंत कुलकर्णी सर त्या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आंबेडकरी चळवळीमध्ये जे आंबेडकरवादी म्हणून जे जे काम करतायत, फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर काम करणारे जे जे पदाधिकारी आहेत, जे पक्ष संघटनेमध्ये काम करत असतील, या सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि खास करून मी Republican Party of India Athawale या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक आवाहन करतोय की आपण आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतोय, आपल्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून गौतम भंडारे यांनी त्यांच्या टीमनं निरोप पोहोचवलेला आहे, परंतु काही लोकांपर्यंत त्यांना पोहोचता आलं नसेल तरी या ठिकाणी हाच निरोप समजून, हेच आग्रहाचं निमंत्रण समजून हा कार्यक्रम चळवळीचा आहे, हा फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं राजकारण होणार नाही आणि शंभर टक्के याला राजकारणाचा वास अजिबात सुद्धा नाही, एवढं ठामपणानं सांगतो. आणि जे जे म्हणून आंबेडकरवादी म्हणून या माळशिरस तालुक्यामध्ये कसं तर मी सोलापूर जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करेन की हा कार्यक्रमाचा सोहळा नामांतराचा लढा म्हणून जो बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा जो लढा झाला त्या लढ्यामध्ये योगदान दिलेल्यांचा जो सन्मान सोहळा सोलापूर या ठिकाणी होतो. लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेब त्या ठिकाणी नामांतराचा लढ्याचा कार्यक्रम घेतात आणि त्यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये अकलूज या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. याच्या व्यतिरिक्त कुठं सुद्धा हा कार्यक्रम आजपर्यंत पाहायला मिळाला नाही. म्हणून जिल्ह्यातल्या पॅन्थर्सनी आणि आंबेडकरवादी संघटनांनी या कार्यक्रमाला आपला कार्यक्रम म्हणून हा फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरील आणि हा ओरिजिनल आंबेडकरवादी कार्यक्रम असल्यानं या कार्यक्रमाला असं पाहून या कार्यक्रमासाठी बहुसंख्येनं सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे. आणि माळशिरस तालुक्यामध्ये नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पॅन्थर अभी भी जिंदा आहे असा मेसेज त्या ठिकाणी गेला पाहिजे. भविष्यामध्ये आता रामदास आठवले साहेबांच्या डोक्यामध्ये संकल्पना आहे, राजाभाऊ सरवदे साहेबांच्या डोक्यात संकल्पना आहे की येत्या काळामध्ये पुन्हा एकदा पॅन्थरला उभा करावं लागतं की काय, अशी परिस्थिती येत्या काळामध्ये. कारण आता राजकारण आपण पाहत असताना जातीयता वर तोंड काढायला लागलेली आहे आणि गावागावामध्ये जाती जातीचं राजकारण पेरण्याचं काही समाजकंटक काम करतायत, म्हणून त्या लोकांना रोखण्यासाठी परत एकदा पॅन्थरला जन्म घ्यावा लागतो की काय असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. म्हणून Republican Party of India Malshiras तालुका अध्यक्ष या नात्यानं मी स्वतः मिलिंद सरतापे त्या कार्यक्रमाला ताकदीने येतोय. आपणही सर्वांनी त्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहूया, एवढंच आजच्या निमित्तानं बोलतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
नक्कीच खरं तर पत्रकार गौतम भंडारे यांचं आभार आणि अभिनंदन करावं वाटेल. खरं तर सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना, पत्रकारिता करत असताना पॅन्थर्सच्या चळवळीशी संलग्न राहू किंवा चळवळीची एक उतराई म्हणून या भारतीय दलित पॅन्थरच्या कार्यकर्त्याचा सन्मान त्यांनी नऊ जुलैला घेतलेला आहे. खरं तर ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये टीट फॉर टॅट म्हणजे जशास तसं उत्तर देण्याची भूमिका त्यावेळच्या तत्कालीन कार्यकर्त्यांनी आणि अन्याय अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात लढणारी जी टीम होती आणि त्याच टीमचा नऊ जुलैला पॅन्थर राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या हस्ते, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या हस्ते, तसेच पांडुरंग कारखान्याचे कार्यकारी संचालक कुलकर्णी सर यांच्या हस्ते या सर्व मान्यवरांचा सोहळा होणार आहे. तर आम्ही आवाहन करतो की या सोहळ्याकडे एक सामाजिक सलोखा म्हणून, चळवळीची एक उमेद म्हणून या कार्यक्रमाकडे बघावं आणि आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या लहान ते मोठ्या थोरापर्यंत या सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं असं आम्ही Talk eighteen मराठीच्या माध्यमातून आवाहन करतो. कॅमेरामॅन तुषारसह अण्णा भोसले, Talk eighteen Marathi, Akluj.